काय चाललंय
तुम्ही इकडं? काही नाही, असंच नोट्स काढते, जरा स्टडी करते. हो
गुड्डे? अरे एवढा अभ्यास करून काय करायचंय तुला?
करते, असंच करावं काहीतरी, आता घरी बसून पण जमणार नाही.
अरे आता असे एवढ्या पोरीनी जर बिना लग्नात थांबायचं, तू माझ्याबरोबर लग्न करायला पाहिजे होतं. मला तुला लय आवडायची.
हम्म?
आणि तू या अभ्यासाच्या नावाखाली ते टाळीलं दिलं मला ते प- हे असल्या बायकोवर लग्न लावून.
आता झालंय ना तुमचं लग्न. आता लगेच नाही करायचं मला लग्न, अजून टाइम आहे, माझे स्टडी पूर्ण झाल्यानंतर.
कवर टाइम आहे, बरं टाइम आहे तवर मग मला मी जमन का?
काय? अहो तुमचं लग्न झालेलं आहे ना, आणि तुम्ही असं बोलताय का?
लग्न दिलं लावून मला, लग्न मला तुझ्याबरोबर करायचं होतं. ते आता घरच्यांनी म्हणले तू असा बी काहीच करीत नाही, मग करावं लागन.
अहो पण तुम्हाला माहिती आहे ना मला या लग्नामध्ये काही इंटरेस्ट नाहीये.
येत असतं इंटरेस्ट इंटरेस्ट लग्न मला थोडी लग्न करायचं आता, मला हानते की लोक. आपलं फक्त
अहो पण तुमच्या घरी बायको आहे, तुम्ही बायकोचा विचार करायला पाहिजे, एवढं सोन्यासारख्या बायकोचा विचार नाही करत तुम्ही.
काय करतो मग?
काय करतो मग? घरी बायको असून तुम्ही बाहेर तोंड मारता, तुम्हाला पटतं काही?
बायकोला थोडी सांगायचंय मला जाऊन, मला तुझ्यावर कनेक्शन झाले, बायकोला थोडी सांगेन मी मला तुझ्यावर लय बोलू वाटतं.
अहो पण तुमच्या ह्या फालतूगिरीमध्ये मला बिलकुल इंटरेस्ट नाहीये.
म्हणजे माझं बोलणं फालतू काय?
नाही नाही, खूप चांगला बोलताय तुम्ही, खूप भारी बोलले, आवडला.
एखाद्याला मी आवडते बोलून ती फालतू म्हणते म्हणल्यावर इ- इज्जत द्यावा माझ्या बोलण्याला पण जरा.
हे बघा मी तुम्हाला एकदा सांगितले आणि परत परत तुम्ही ना तेच तेच मला बोलायला लावू नका. मला काहीच इंटरेस्ट नाही याच्यात आणि तुम्ही माझा टाइम वेस्ट पण करू नका.
हे असलं की काय या- याच्यात इंटरेस्ट आहे का ही एका दोनात
आहेच आहे मला इंटरेस्ट याच्यात, एक दोन नाही ते मॅथ आहे. आणि तसं पण तुमच्यासारख्या अनपढ लोकांना काय कळणार आहे?
एवढी हटाई
हे बघा तुम्हाला मी नीट सांगते आणि सारखं सारखं मला तेच सांगायला नका लावू.
खवळून सांग, कसं सांग, हा मन विषय संपला.
अहो पण मला काहीच इंटरेस्ट नाही तुमच्यात पण नाही आणि तुमच्या या फालतू याच्यामध्ये पण नाही.
आता तू एवढी गुरीपान, तू किती छान आहे, आपली ओळख आहे गुड्डे, असं काय करते?
अहो तुमची बायको सुद्धा छान आहे, तुम्ही तिच्याकडे कधी चांगल्या नजरेने बघितलंय का? कधी प्रेमाने तिला बोलले काही दोन शब्द?
बाय बायकोबर प्रेम करायला टाइम असतो, तुझ्याबरोबर कधीतरी बोलत जाईन मी.
तुम्हाला एकदा सांगितले ना, तुम्ही माझा डोकं खाऊ नका आणि माझा टाइम वेस्ट पण करू नका.
नाही आजच्या दिवस जाऊ दे, तू आजच्या दिवस पूर्ण वेळ घे. मी काय म्हणलो त्याला, मला खूप आवडते तू, आणि मग तू मला उद्या कळव.
हा ठीक आहे जा, कळवते जा.
हां नाही थोड्या वेळाने कळव, नंबर आहे माझा आपल्या.
हा ठीक आहे जा तुम्ही. बरं बरं जा.
हा?
हो हा ठीक आहे जा.
येऊ का मग? पण ऐक, चांगला अभ्यास कर, मोठी हो, पण मला हा म्हण.
बरं विचार करून सांगाल, जा आता तुम्ही.
काय हा म्हणशील ना? विचार करून हा म्हण. कोणाला बी ऐकू वाटतं ना हा म्हणलेलं. नाही म्हणाल मी काय ऐकाय येऊ परत, मला हा म्हणलेलं ऐकायचंय. येऊ
ठीक आहे जावा तुम्ही.
इज्जतीत.
ओके जा. कसे कसे लोक असतात काय माहिती, याचं ना काहीतरी करावंच लागेल आता.
का हो ताई, कुठे निघाले?
काय नाही, खाली चालले होते. का हो? का ग तू इकडे कस काय?
यावाच लागलं ते, कारणच तसं होतं ना त्याला.
म्हणजे काय झालं?
तुम्ही ना तुमच्या नवऱ्याला जरा दापात ठेवत जा. काय पण बोलताय होते मला.
का काय बोलले तुला?
काय बोलली हो तुम्हीच बघा ना, काही पण बोलताय ते. तुमच्या घरातलं असेल काही गोष्टी, पण मग ते असं बाहेर
काय बोलले ते स्पष्ट स्पष्ट सांग बरं मला.
स्पष्ट हेच की मला बोलताय की मला माझी बायको आवडत नाही, मला तू आवडती, मला तू सोबत राहायचं. हे काय तुमच्या असेल काही पण पर्सनल गोष्टी, काही भांडणं तांडणं झाल्या असेल, पण ते तुम्ही तुमची मिटवा ना.
काय? हा ना, थांब येऊ दे आता त्यांना.
हम्म.
येऊन दे काय यार, कुठेला कुठं उभा केलं हे असं? हा, आणि तू कुठे निघाली?
अहो काय हे, काय ऐकते मी हे?
काय काय
हा, घरात बायको असताना बाहेरच्या पोरींना जाऊन विचारताय का तुम्ही लग्नासाठी?
इथे आले? तुला कधी विचारलं?
अगो बाई, मग विचारलं ना मला, मी तिथं निमोनीमध्ये बसले होते अभ्यास करत.
मी काय म्हणलं?
तुम्ही तर म्हणे तुला आवडती,
अरे तू आवडते म्हणजे तू छान दिसती, मग हीच म्हणलं मी. जसं आपण क्रश असतं ना एखाद्याचं, तसं बोललं. दीपिका पदुकोण आवडती, कटरीना कैफ आवडती, तसंच बोललं.
अहो ते हिरोईनचं वेगळं राहिलं.
अरे ती गावाची क्रश होती, मला बी आवडायची. मग आवडती, मग आता लग्न हिच्याबरोबर करीन का मी?
पण मग मी म्हणलं ना, म्हणलं तुमच्या बायको नाही आवडत का, तर म्हणे ती नाही आवडत. हे पण सांगा ना मग.
एक हिचं काय का हिलाच लग्न करायचं होतं माझ्या बरं.
मी
काय गं आमच्या दोघांमध्ये का भांडण लावते काय?
बाई मला कशाला बरं भांडण लावू मी, मला काय करते, तेच माझ्याकडे आले म्हणे तुला आवडती म्हणे, माझी बायको तर म्हणे लई काळी काळी कुट्ट म्हणे, मला ती कशी आवडत नाही, चार लोकांमध्ये यायची नाही.
ते काय असं असं म्हणेन का? ही राहते बायको बरं वर्षभर, मी राहतोय वर्षभर, तिला माहित पाहिजे.
मग
मग बाय बायकोला जमतोय यापेक्षा मी जास्त जवळून बघितलंय.
आता पण तुमच्या घरातल्या गोष्टी मला कसं काय माहिती मग एवढ्या, हेच मला येऊन सांगा त्या.
अगे काय ऐकते मी नक्की? खरं खरं सांगा बरं का दोघांना पण, शेवटचं सांगते मी.
बरं काय ऐकायचं राहिलं तुला? काय ऐकायचंय मग तुला?
बघा कसं बोला त्या.
काय ऐकायचं अपेक्षा ती माझ्याकडून सांग, मी तसं बोलतो.
ए तू का आमच्या दोघांमध्ये भांडण लावती का?
बाई मी कशाला भांडण लावू?
गावात सोडायला मी जमतो आणि नुसतं एखादं तुला तू अशी अशी दिसती, छान दिसते, छानला छानला म्हणायचं नाही, तिला म्हणायचं काय तू डापणी काळी पांढरी कसलं काय म्हणणार? पांढरी पण म्हणायचं.
पण मला नाही म्हटले कधी घरी येऊन. हा
हम्म बघा,
बायकोला काय म्हणायचं? तर बायको जिच्याबरोबर लग्न केलं ती चांगलीच असणार,
पण कधीतरी तुम्हाला प्रेमाने कधी काय बोललं का दोन शब्द?
तर ते आमचं बघून घेऊ ना, तू काय सांगते? हे बघा आता दुसऱ्याला माणसाला म्हणणार ना तू चांगला आहे म्हणून, बायकोला कसं म्हणणार?
मला काय करायचं बाई, काही करा,
अहो पण ती घरी येऊन असं बोलन का उगाच आरोप लावीन का?
तिला दुसरं कामच नाही, तिला मला बघायचं असं ना आले असेल.
मला कशाला टाइम आहे दुसरं हे काही. हे बाबा ना मला तुमचं नका काय सांगू, मी माझा अभ्यास करतो ते तेव्हा हे माझ्याकडे आले होते.
आणि परत मग काही एक चढावड तुला नाहीच म्हणायचं होतं तर डायरेक्ट मला म्हण ना, बायकोला काय येऊन सांगायचंय?
अयो
म्हणजे याचा अर्थ तुम्ही विचारलं है ना?
अरे ती नाही रे, काय काय विचारलं
हा
मग तुम्ही आता काय म्हणले नाही म्हणायचं असेल तर
त्यावेळेस? त्यावेळेस लग्नाच्या वेळेस आधी आधी
तुमची तुम्हालाच माहिती काय खरं काय खोटं.
हसण्यावारी ती तिला भांडणं करायची होती, बघ ते हसत होती आता
बाई मी कशाला भांडण लावू ताई, तू तुम्हाला माहिती ना मला काय घेणं नाही तुमचं.
फिरून फिरून मलाच बघायला येते ती.
मी कशाला बघायला येऊ, मला काय दुसरं नाही का बघायला?
बघितलं का काय काय?
मग तुम्ही सांगा बरं, गावातले पोर काय संपलेत काय?
अरे तिला तिला म्हणावं नक्कीच जाते ती डोक्यात ते जशी एम पी एस सी वाले अशी पांगळे होते ती तसं झाली ती.
हा
तिचीच पंचायत ह्यांना कसली भेटत त्याचं काय माहिती नाही, आणि ती लागली फिरवायला माझ्याकडं.
बाबा माझ्या माग काही कमी नाही, पर लाईन लागलेले, मी कशाला मारा येऊ तुमच्याकडं?
बघितलं का म्हणजे माझा नंबर किती होता मलाच माहित नाही. मी विचार मी सहज म्हणलं फक्त तिला,
बघा तुम्ही माझा नंबर किती होता म्हणजे हे सुद्धा त्या लाईनीत उभे होते बघा.
म्हणजे आवडणाऱ्यापैकी कुणी बी असू शकतं. येते एखाद्या हिरोईनला किती का आवडत असं कोणाला हिरो हिरोईन आवडत तसंच म्हणलं.
हम्म. बरं जाऊ द्या, मला काही घेणं देणं नाही बाबा तुमचं, तुम्ही तुमचे काही करत बसा.
मग ही- ती फक्त ही करायला आलती, काडी लावायला आलती.
मी कशाला बाई तुझा नवरा सांभाळून ठेव, उगाच मी आहे म्हणून वाचली, नाही तर दुसरं कोणी असं तर नवऱ्यासोबत पळून गेली असती. बघ बाई तुझं तुझं, मी जाते, मी निघून.
येतंय ना, येतोय ना. किती वर किती किती वर किती
हम्म, जाऊ दे.
अहो काय काय ऐकायला लावतायत हा?
काय ऐकते तिचं? तिचं तसलीच ऐकते का? तिचं काय ऐकायचं?
ती मी म्हटल्याशिवाय ती म्हणायला आली का घरी?
चल मी तुला गावात कुठं चालले तिला सोडतो तुला. हिचं काय ऐकते? झापण्याला काय कळत आहे? एम पी एस सी करताना एवढं ही काय डोक्यात पांगळे झालेले असते काय नसतं.
माझ्या कानावर असं नाही आलं पाहिजे हा परत.
काय उद्या कुणी येऊन विश्वास तुझा माझ्यावर पाहिजे असल्यांचा काय घेते विश्वास ठेवून?
बरं तिला लय छान छान चाललं होतं तिच्या समोर आणि मला कधी म्हटले का तुम्ही? हा
अरे बायकोला छानच असते, बायको छानच असते, एवढं मानावं नसते. कुठं चालली तू?
गावात.
मग चल मग सोडतो.